कसारा गावठाण प्रश्न मार्गी लावण्यासाठी शिवसेना आक्रमक, शहापूर तहसीलदार यांना दिले उपोषणाचा इशारा. कसारा गावातील गावठाण मंजूर व्हावे यासाठी दोन हजार तेरामध्ये सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. त्यावेळी आंदोलनकर्त्यांना गावठाण मंजुरीसाठी आश्वासित करण्यात आले. बारा वर्षाचे तप झाले तरी गावठाण काही मिळाले नाही. ठाणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषा जाधव यांच्या कार्यकाळात त्यांनी जिल्हाधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून कसारा गावठाणाबाबत चर्चा केली व पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या दालनात बैठक बोलावून त्यांच्यामध्ये शहापूर तहसीलदार व उपअधीक्षक भूमी अभिलेख यांना गावठाण मंजुरीसाठी कार्यवाही करण्याचे आदेश दिले. शहापूर तहसीलदार व उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्यात समन्वयाचा अभाव असल्याने आजपर्यंत गावठाणाचा प्रश्न मार्गी न लागल्याने वर्षानुवर्षे रखडलेल्या गावठाणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी अखेर शिवसेना उबाठा पक्षाचे तालुका संघटक चंद्रकांत जाधव, माजी ठाणे जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती मंजुषा जाधव, विभाग प्रमुख विष्णू मुठाळ, संतोष राऊत, पिंटू शिंदे, गणेश घारे यांनी निवेदनाद्वारे शहापूर तहसीलदार यांना दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस रोजी साखळी उपोषण करण्याचा इशारा दिला. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara.
गावठाणाचा प्रश्न आहे हा खऱ्या अर्थाने फार जुना आहे. म्हणजे कसारा गावामध्ये दोन हजार तेरामध्ये आम्ही सर्वपक्षीय एक सभा लावून त्या ठिकाणी आम्ही त यांना कलेक्टरांना तसं पत्र दिलं की आपण या गावठाणाच्या बाबतीमध्ये त्वरित निर्णय घ्यावा. त्यावेळेसही काही निर्णय घेतला नाही. त्याच्यानंतर तो प्रश्न भिजतच पडला होता. नंतर मग शिवसेनेने हा प्रश्न हातात घेतला की जेणेकरून बाबा कसारा गावाचा गावठाणाचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. कारण काय आहे, कसारा गावाचा गावठाण पडत नाही तोपर्यंत लोकांना प्रॉपर्टी कार्ड मिळत प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही तर लोकांना कुठल्या ज्या काही शासनाच्या सुविधा आहेत, लाभ आहेत ते मिळत नाही. मग ते मिळावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत राहिलो. त्याच्यानंतर मंजुषा जाधव ज्यावेळेस जिल्हा परिषद ठाण्याचे अध्यक्ष होत्या त्यावेळेस त्यांनी नार्वेकर साहेब त्यावेळेस जिल्हाधिकारी होते, नार्वेकर साहेबांशी भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, साहेब आमचा हा एक कसाऱ्याचा फार मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि तो आपण सोडवावा. आणि तसं आम्ही त्यांना निवेदन दिलं. नार्वेकर साहेबांनी त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन घेतली. खरोखर ते जिल्हाधिकारी फार म्हणजे सामाजिक भान त्यांच्याजवळ होतं. त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी बैठक लावली. पंधरा दोन दोन हजार एकवीस रोजी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक लावली आणि त्या ठिकाणी सर्व जेवढे अधिकारी होते, म्हणजे तुमचे प्रांत असतील, फॉरेस्टचे असतील, त्याच्यानंतर तहसीलदार असतील, त्यावेळेस निलिमा चौधरी निलिमा सूर्यवंशी या मॅडम त्यावेळेस आपल्या तहसीलदार होत्या, त्या देखील होत्या त्या ठिकाणी.
बरोबर.
आणि ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेस माननीय निलिमा सूर्यवंशी या तहसीलदारांनी त्यांना त्या संबंधितचे महत्वाचे कागदपत्र देखील त्यांना दाखवले की साहेब हे सर्व प्रश्न अगोदर झालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला तो निकाली काढायला, गावठाण मंजूर करायला काही आपल्याला त्रास होणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब तात्काळ तहसीलदारांना पत्र दिला की आपण आपल्या स्तरावरून या बाबतीमध्ये त्वरित कारवाई करावी आणि आम्हाला तसा अहवाल द्यावा. त्या पद्धतीने त्यांनी अहवाल काय दिलाच नाही. त्याच्यानंतर जे त्यांच्या लक्षात आलं की ज्यावेळेस दोनशे त्र्याण्णव सर्वे नंबर म्हणजे हा मूळ गाव मोखवणा, मोखवण्याचा ज्यावेळेस दोनशे त्र्याण्णवचा सर्वे नंबर तिथं गावठाण पडलेला आहे, मग तो गावठाण पडला तर त्यावेळेस आपला जो कसाऱ्याचा पश्चिम म्हणजे देऊळवाडी, हा तुमचा विठ्ठलवाडी, देऊळवाडी, मिलिंद नगर वगैरे जो हा भाग आहे, ह्या भागाचा देखील त्या ठिकाणी गावठाण मंजूर झाला पाहिजे होता. तर त्यांनी दोनशे त्र्याण्णव मध्ये फक्त मोखवण्याचा केला, परंतु ह्या गावाची आपली म्हणजे पश्चिमेची, कसाऱ्याच्या पश्चिमेची आपल्या यांची मोजणी न केल्यामुळं तो देखील गावठाण पडला नाही. आणि दोनशे चौऱ्याण्णव दोनशे चौऱ्याण्णव हा आपला महसूल गाव म्हणून त्याच्यात रूपांतर केल्याचं त्यांनी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शासनाचा एक आदेश निघालेला आहे आणि त्या आदेशामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सत्तावीस सत्तावीस मार्च काहीतरी आहे, सत्तावीस मार्च या या दिवशी सदरचा गावठाण हा मंजूर झालेला आहे आणि तसं तहसीलदारांनी त्यांच्या सहीचं पत्र काढून तो पण प्रसारित केलेला आहे. म्हणजे माझं काय म्हणणं आहे की तुमचं जर शासकीय यंत्रणेचं हे सर्व झालेलं आहे, जिल्हा म्हणजे शासनाने निर्णय घेतलेला आहे, त्याच्यानंतर कल जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे, मग तहसीलदार यांनी हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. तहसीलदारांनी मग एक पत्र दिला कुणाला, सहाय्यक उप अधीक्षक भूमी अभिलेख जे शहापूरचे आहेत त्यांना पत्र दिलं की आपण आपल्या स्तरावरून त्वरित या ठिकाणी कार्यवाही करावी. त्याच्यानंतर यांनी भूमी अभिलेखवाल्यांनी म्हणजे उप अधीक्षक भूमिलेख शहापूर यांनी तहसीलदारांना पत्र दिलं की आम्हाला आधी सूचना द्या.